नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मुंबई आउटलुकच्या माध्यमातून आपण साधारण एक आठवडा झाला असेल, बारा डिसेंबर रोजी आपण एक इंटरव्ह्यू केला होता डॉक्टर दीपक सावंत यांचा. डॉक्टर दीपक सावंत हे माजी आरोग्यमंत्री राहिलेले आहेत महाराष्ट्र राज्याचे आणि त्यांचा आपण इंटरव्ह्यू केला होता. nandurbar मध्ये जवळपास चारशे बालकांचा मृत्यू झालेला होता आणि त्या संदर्भातला ती त्याची कारणं काय आहेत, कशामुळे हे मृत्यू झालेले आहेत, उपाययोजना सरकार का कशा पद्धतीने करते, सरकार कुठे कमी पडलंय का, की लोकांकडून अशा पद्धतीचे चुका झालेल्या आहेत, कशामुळे ही सगळे होत आहे. त्याच्यानंतर संपूर्ण आठ वर्षामध्ये, गेल्या आठ वर्षांमध्ये जवळपास पाच हजार पेक्षा जास्त बालकांचा मृत्यू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला होता. तर हे नेमकं काय कारण आहे या संदर्भामध्ये आपण डॉक्टर दीपक सावंत यांचा इंटरव्ह्यू घेतला होता आणि मुंबई आउटलुकसाठी ही एक महत्वाची बाब आहे, अभिमानाची बाब म्हणता येईल की ह्या इंटरव्ह्यू नंतर डॉक्टर दीपक सावंत हे स्वतः nandurbar मध्ये गेले, त्यांनी तिथली ग्राउंड रिपोर्ट जी आहे ती माहिती आरोग्य खात्याच्या विभागा विभागाच्या अधिकाऱ्यांकडून घेतली. त्यानंतर मुख्यमंत्र्यांशी देखील त्यांनी भेटण्याचा प्रयत्न केलेला अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे. तर ही मुंबई आउटलुकसाठी एक महत्वाची बातमी आहे. केवळ मुंबई आउटलुकमध्ये काम करणाऱ्या आमच्यासारख्या पत्रकारांसाठीच नाही तर मुंबई आउटलुकचे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी ही एक महत्वाची बातमी आहे. आणि त्याच दीपक डॉक्टर दीपक सावंत यांचा आपण आता पुन्हा एकदा इंटरव्ह्यू करणार आहोत. पुन्हा एकदा ते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि nandurbar मध्ये गेल्यानंतर त्यांना काय तिथली माहिती मिळाली, जी आम्ही माहिती दिली ती खरंच तशी होती का, किंवा आणखीन काय तथ्य त्यांच्या समोर आलेलं आहे, मुख्यमंत्र्यांशी त्यांची चर्चा झाली की नाही झाली, झाली असेल तर मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भामध्ये त्यांच्याशी काय चर्चा केली, या सर्व गोष्टींवरती डॉक्टर दीपक सावंत यांच्याशी आपण बोलणार आहोत. सावंत सर, सर्वात प्रथम तर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि ही माहिती मिळाल्यानंतर आपण nandurbar मध्ये गेलात, nandurbar मध्ये गेल्यानंतर काय तुम्हाला तिथली माहिती मिळाली, काय ग्राउंड रिपोर्ट आहे?
nandurbar मध्ये गेल्यानंतर मी असं पाहिलं की तिथल्या पहिल्यांदा जिल्हाधिकारी मॅडम ज्या आहेत मित्तल सेट्टी, डॉक्टर मित्तल सेट्टी यांच्याशी चर्चा केली. नंतर सीईओ सावंत कुमार जे आहेत त्यांच्याशी चर्चा केली, कारण बेसिक ग्राउंड रियालिटी काय आहे हे त्यांच्याकडून जास्त कळ कळलं पाहिजे की सरकार कुठे कमी पडते का, कुठल्या योजना कमी पडतायत का.
बरोबर,
तर हे पाहिल्यानंतर मॅडमने मला सांगितलं की आम्ही काही उपाययोजना केलेल्या आहेत, त्यातल्या जे पाडे हे साधारणपणे दोन एकोणतीसशे पाडे या भागामध्ये आहेत, आपल्याला माहित नसेल, आणि त्याच्या दोनशे पाडे हे संपर्काच्या बाहेर, संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे, म्हणजे तिथे पोचणंच कठीण आहे.
बापरे,
आणि एकोणनव्वद पाडे तर अतिशय दुर्गम आहेत, म्हणजे जिथे साकवसारखा प्रयत्न आता मॅडम करतायत, जिल्हाधिकारी मॅडम करतायत की I I टीच्या मुंबईच्या लोकांना बोलवून त्यांनी साकव कसे तयार करता येईल, म्हणजे छोटेसे ब्रिज कसे करता येतील की जाणं येणं सोपं होईल.
आता तिथला प्रश्न मूळ प्रश्न आहे की तिथपर्यंत टी एच आर पोहोचत नाहीये, तिथपर्यंत आशाच्या सर्व्हिसेस देखील.
टी एच आर म्हणजे?
टी एच आर म्हणजे टेक होम रेशन, जे आपण धान्य पुरवतो ते,
ओके, बरोबर
कारण की हे दुर्गम भागातले आहेत आणि तिथले लोक, तिथले जे आदिवासी बांधव जे आपले आहेत ते तिथेच राहणं पसंत करतात, कारण त्यांची जमीन तिथे असते, त्यांचे पशु तिथे असतात, त्यांचे जनावर त्यांची असतात, त्यामुळे ते त्या, त्या त्यांच्या ऍटमॉस्फिअरच्या बाहेर येऊ इच्छित नाहीत.
बरोबर
आशाची व्हिजिट व्हिजिट्स कमी झालेले आहेत, कारण पावसाळ्यामध्ये तर संपूर्ण संपर्क तुटलेला होता.
हम्म.
तर आता याच्यावरती उपाययोजना म्हणजे प्राथमिक उपाययोजना म्हणजे तिथपर्यंत पोहोचण्याचं साधन करणं. अँब्युलन्सेस आपल्या जाऊ शकत नाहीत, कारण एक अँब्युलन्स गेली समजा एक वन झिरो एट असेल किंवा आणखीन कोणती अँब्यु एकशे एकशे दोन असेल तर ती यायला सहा सहा आठ आठ तास लागतात, कारण रस्ते. आपण नवसंजीवनी योजनेमध्ये पाडा तिथे रस्ता काही वर्षापूर्वी एकोणीशे पंच्याण्णव मध्ये आम्ही योजना आणली होती, ज्यावेळी मनोहर जोशी मुख्यमंत्री होते. ती योजना तिथे दिसत नाहीये, पाडा तिथे रस्ता नाहीये.
बरोबर
मी माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रामध्ये देखील सांगितलं की पाडा तिथे रस्ता पहिल्यांदा करा. आज मी एकनाथ शिंदे साहेबांची, उपमुख्यमंत्र्यांची पण भेट घेतली, रात्री मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे. त्यांना सांगितलं की आपल्याला पाडा तिथे रस्ता पहिल्यांदा केल्याशिवाय हे कुठलेही प्रश्न सुटणार नाही. दुसरं, ऊसतोड कामगार तिथे मोठ्या प्रमाणावरती येतात. ऊसतोडीचं पण खाली nandurbar मध्ये जर तुम्ही गेलात तर तिथे देखील आपल्याला कुपोषण दिसते. ते कुपोषण वाढलेलं आहे, कारण काय मायग्रेशन हा त्यातला मूळ गाव आहे.
बर
मायग्रेशन मध्ये आपण सहा महिन्यापर्यंत पाच महिन्यापर्यंत त्या मातेला एएनसी केअर देतो आणि नंतर ती निघून जाते, आणि मग ज्यावेळी परत येते चार पाच महिन्यांनी त्यावेळी तिचं अपत्य जे असते ते अतिशय कुपोषित असते.
हम्म.
दुसरं महत्वाचं कारण की ह्यांचं हिमोग्लोबिन हे दोन तीन चार सहा अशा प्रकारचे असं मला सांगितलं, त्यामुळे आपल्याला हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. दुसरं महत्वाचं गोष्ट म्हणजे पाडा स्वयंसेवक हे पद पूर्वी होतं. पाड्यावरती एक माणूस असायचा की त्याला पाडा स्वयंसेवक तो ह्या लोकांच्या ट्रान्सपोर्टेशनसाठी खूप मदत होता करत होता.
बर
तर त्या आपण पाडा स्वयंसेवक हे पद पुन्हा एकदा पुनर्जीवित करण्यासाठी सांगितलेलं आहे.
बर
मध्यंतरीच्या काळामध्ये ते बंद होतं. सिकल सेल ह्या कुपोषणाच्या मागचं एक कारण आहे, सिकल सेल एनिमिया. हा सिकल सेल एनिमियाचं करेक्शन करण्यासाठी आपण एफ एम सी ची एक टीम बोलवलेली होती. पुण्याची जी F M C medical college आहे त्यांची टीम बोलवली होती आणि त्यांनी त्याच्यावरती अभ्यास केलाय, पण तो रिपोर्ट अजून आलेला नाही.
हम्म.
तो रिपोर्ट तातडीने मागून घेण्यासाठी मी सूचना केलेल्या आहेत. दुसरं, इथे मेळघाट पॅटर्न जो आहे, मेळघाटमध्ये आपण जो पॅटर्न राबवतो ज्याला नाव मेळघाट पॅटर्न आहे, तो nandurbar मध्ये राबवणं अत्यंत गरजेचं आहे. मी मुख्यमंत्री महोदयांना पण हेच सांगणार आहे आणि उपमुख्यमंत्री महोदयांना पण मी हेच सांगितलं की मेळघाट पॅटर्न आपल्याला राबवणं आवश्यक. मेळघाट पॅटर्न म्हणजे काय, तर डॉक्टरांना हार्डशिप अलाउन्स, डॉक्टरांचा पगार एक ठराविक दर्जाच्या वरती देणं आवश्यक, कारण ते दुर्गम भागात काम करतात, त्यांना दुसरं काहीच नसते. दुसरं, छोट्या छोट्या ज्या योजना आहेत त्या योजना राबवणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ माहेरघर योजना, माहेरघर योजना तिथे बंद आहे, कारण की बाई प्रसूतीसाठी इन्स्टिट्यूशन मध्ये येता येता तिची प्रसूती दाईच करते. दुसरी महत्वाची गोष्ट की काही वर्षापूर्वी मी दाई किटवरती आवाज उठवलेला होता, हिवाळी अधिवेशनातच आवाज उठवला होता.
बरोबर.
त्यावेळी सुरेश शेट्टी साहेब आरोग्यमंत्री होते. तर त्यावेळी तो दाई किट जो आहे तो दाई किट पुन्हा आज सुरू झालेला दिसतोय. ते ताबडतोब बंद करायला सांगितलंय, कारण घरी प्रसूती झाल्यानंतर इन्फेक्शन बालकाला होणं कॉमन आहे, हा चान्सेस खूपच आहेत.
चान्सेस जास्त असतात. हम्म.
त्यामुळे तो दाई किट बंद करणं अत्यंत आवश्यक आहे. महिला बाल विकासची सीडीओची सीडीपीओची जी पदं आहेत ती रिकामी आहेत, ती भरणं अत्यंत आवश्यक आहे.
हम्म.
अमृत आहार हा जो आहे, अमृत आहार हा या ट्रॅव्हल्सच्या दृष्टिकोनात ट्रॅव्हल्सच्या दृष्टिकोनातून थांबवणं अत्यंत गरजेचं आहे, कारण तो आपल्याला मिळत नाही, अमृत आहार वेळेवरती पोचत नाही आणि त्यामुळे अंगणवाडीमध्ये तो आहार सापडत नाही किंवा तर किंवा ते अवेलेबल पण नसतात.
बरोबर. हम्म.
बऱ्याचदा ते अवेलेबल नसतात, कारण ते कापणीच्या कामाला जातात, ऊस तोडणीच्या कामाला जातात, त्यामुळे ते अवेलेबल नसतात.
हम्म. बरोबर.
आणि आपण जे फूड देतो याच्यामध्ये ते टंग टेस्टेड फूड नसते, ते त्यांना आवडत नाही, त्यामुळे ते फेकून देतात.
हम्म. बरोबर. बरोबर.
जी आपण पेस्ट देतो ती फेकून देतात. त्यामुळे सरकार जे काही उपाययोजना करते त्याच्यामध्ये बदल करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यांना त्यांच्या पद्धतीचं फूड तयार करून दिलं पाहिजे. मी त्यांना सजेस्ट केलंय की आम्ही गडचिरोलीमध्ये एक प्रयोग राबवला होता की मोहाचे लाडू, मोह जो मोठ्या प्रमाणावर ते मोहाचे लाडू करून आणि गडचिरोलीमध्ये त्याचं अतिशय आयुष सिंग म्हणून हा खूप चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट मिळाला.
हम्म. हम्म. उत्पादन जास्त आहे. बरोबर.
तशा प्रकारचं काही करता येईल की नाही हे बचत गटांच्या मार्फत आपण करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे आधार कार्ड नोंदणी कमी आहे, त्यामुळे लोकांना योजनांचा लाभ मिळत नाही. ती आधार कार्ड नोंदणी वाढवणं आवश्यक आहे, कारण हे सगळे फिरते लोक असतात, फिरत असतात.
बरोबर.
मायग्रेशन हे त्यातलं प्रमुख कारण आहे. त्यामुळे आधार कार्ड नोंदणी नोंदणी कंपल्सरी करणं, आता तरी लाडकी बहीण योजना माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी जी सुरू केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी सुरू केली त्याच्यामुळे खूप मोठा फायदा झालेला आहे आधार कार्डनी बऱ्यापैकी. पण अजूनही ग्राउंड लेवलला आधार कार्ड नोंदणी अत्यंत करणं अत्यंत आवश्यक आहे.
हम्म.
ब्लड ट्रान्सफ्युजन युनिट कारण अनेकदा आपल्याला पेशंट हा अक्कलकुव्याला किंवा नाशिकला रिफर करावा लागतो.
करावा लागतो.
तिथे ब्लड ट्रान्सफ्युजन युनिट असणं आवश्यक आहे, कारण प्रसूतीच्या काळामध्ये रक्तस्राव होतो, त्यामुळे आणि एकतर हिमोग्लोबिन कमी असते आणि त्यातून त्यातून ती बाई पण जाते आणि मुलाचं पण पोषण होत नाही व्यवस्थित.
हम्म. बरोबर. रक्तस्राव जास्त होतो, कमी असतो. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर ह्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही करायचं ठरवलेलं आहे.
बरोबर. मला तुम्ही आता म्हणालात की पाडात स्वयंसेवकाची एक योजना होती किंवा तशा पद्धतीने काम केलं जात होतं आणि ती आता पुन्हा सुरू करावी लागेल असं तुमचं म्हणणं आहे, पण ती मुळात बंद का झाली?
मधल्या काळामध्ये पाडा स्वयंसेवकच्या ज्यावेळी आशा आपण सुरू केली त्यावेळी पाडा स्वयंसेवक ही योजना बंद करण्यात आली होती. पाडा स्वयंसेवक योजना म्हणजे काय होतं की पाड्यावरचा जो कोणी एक तरुण मुलगा असेल किंवा जो काम करायला होतकरू मुलगा असेल त्याला आपण अलाउन्स द्यायचो आणि त्यांनी कोऑर्डिनेट करायचं असते की अँब्युलन्स आली की नाही, किंवा आता इथे झोळीशिवाय बऱ्याचदा पर्याय नसतो, ती झोळी उचलण्यासाठी देखील माणसं पाहिजे.
जो तिथला स्वयंसेवक असेल. बरोबर.
तर त्या झोळीतून बालकाला किंवा गरोदर मातेला आपण घेऊन जाऊ शकतो.
बरोबर.
खरं म्हणजे झोळीतून घेऊन जाणं हे पुरोगामी महाराष्ट्राला शोभण्यासारखं नाही नाहीये, पण पर्यायच नाहीये, कारण रस्ताच नाहीये, नुसते पाडे आहेत, रस्ताच नाहीये, म्हणजे साधे चालू शकत नाही.
नाहीये, परंतु पर्यायच नाही, त्यामुळे मग आता तो हा हम्म. बरोबर.
मी काकरदरा हॉस्पिटलला प्राथमिक आरोग्य केंद्रात गेलो, अतिशय उंचावरती आहे, म्हणजे तुम्ही जर खालून आला तर अडीच तास नुसतं गाडीचं ट्रॅव्हल आहे, त्याच्यानंतर ते पाडे. त्यामुळे हे सगळं खूप कठीण आलं.
हम्म. म्हणजे हे एक म्हणजे तुम्ही जसा उल्लेख केला की पुरोगामी महाराष्ट्र वगैरे, पण स्वातंत्र्याचा पंच्याहत्तर वर्षाचा अमृतोत्सव आपण सुरू म्हणजे संपूर्ण देशभर साजरा केला नाही. अजूनही आदिवासी लोक ज्या भागामध्ये राहतात किंवा ज्या पाड्यांमध्ये राहतात तिथे अजूनही रस्ता नाहीये किंवा मौलिक ज्या गोष्टींची सोयी सुविधांची पूर्तता व्हायला पाहिजे ती पूर्तता आपण केलेली नाही किंवा करू शकलो नाही. आपण सर्वच केवळ कुठल्या सरकाराला दोष देण्यात हे नाहीये, आपण सर्वच त्याच्यामध्ये कमी पडलो असं म्हणावं लागेल. डॉक्टर साहेब, मला हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही हे जे मुद्दे मांडलेत आता आमच्यासमोर, तसेच मुद्दे तुम्ही जे मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरांची जी भेट घेतली त्यामध्ये देखील तुम्ही ते मुद्दे मांडले असणार, हे हे मला म्हणजे हा म्हणजे अगदी तुम्ही लिहूनच दिलेलं त्यावर हा चर्चा देखील झालेली आहे तुमची.
हो, मी त्यांना कागदावर लिहून दिले, कागदावर लिहून दिले आणि सांग समजावून सांगितले.
त्यांचा ह्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय होता, ते काय म्हणाले?
बघा, एकनाथ शिंदे साहेब हे पूर्वी माझ्या नंतर आरोग्यमंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना याची बऱ्यापैकी कल्पना आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी माझ्यासोबत पालघरमध्ये जे कुपोषण केलं, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी, त्यावेळी टास्क फोर्सची पहिली निर्मिती देवेंद्र फडणवीस साहेबांनीच केली होती आणि त्यांना देखील या बाबतीमध्ये बऱ्यापैकी जाण आहे आणि ते चांगल्या प्रकारे गाईड करून आणि पालघरचा मृत्यूदर कमी करण्यामध्ये जसं मी प्रयत्न केले तसे त्यांनी देखील प्रयत्न केले होते.
हम्म. बरोबर.
त्यामुळे दोन्हीही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री याच्यामध्ये संवेदनशील आहेत आणि निश्चितपणे ह्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही तांत्रिक अडचणी आहेत, त्या तांत्रिक अडचणी दूर करणं अत्यंत आवश्यक आहे. आता साधी गोष्ट आहे, मला ब्लड स्टोरेज युनिट सुरू करायचं आहे तर त्याला जो ट्रेंड मॅनपॉवर लागते ते मॅनपॉवर nandurbarमध्ये मिळणं कठीण होते, त्यामुळे ते सुरू होत नाही नसावं.
बरोबर.
पण आता मॅडमना मी सांगितलंय, जिल्हाधिकारी मॅडम, तर त्या म्हणाल्या की आम्ही ते सगळं लोकेट केलेलं आहे.
हम्म.
सोनोग्राफीसाठी त्यांची सातव्या महिन्यामध्ये, पाचव्या महिन्यामध्ये वगैरे ज्या काही एन सी केअरमध्ये सोनोग्राफीचा जो काही भाग असतो तो देखील प्रायव्हेट रेडिओलॉजिस्टच्या माध्यमातून आपण हाती घेतलेला आहे आणि त्यांनी तशी सुरुवात देखील केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पुढच्या तीन महिन्यामध्ये मी ह्याचा फॉलोअप करणार आहे आणि पुढच्या तीन महिन्यानंतर आपल्याला असं दिसेल की इथला कुपोषणाचा दर देखील कमी झालेला असेल, बालमृत्यू, सॅमची मुलं, मॅमची मुलं याच्यात देखील आपल्याला घट झालेली दिसेल असं मला आत्मविश्वास आहे.
बर बर. आता मुख्यमंत्र्यांसोबत जी संध्याकाळी तुमची भेट आहे, कशा पद्धतीने तुम्ही ते मुद्दे मांडणार आहात? म्हणजे अगदीच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे खूप बिझी असणारे आणि त्यात हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे आणि राज्यभरामध्ये बऱ्याचशा अशा घटना घडतायत की त्यावरती मुख्यमंत्र्यांचं लक्ष जाणं, त्यांनी भाष्य करणं, त्याकडे त्यावरती बोलणं हे लोकांना अपेक्षित आहे आणि सर्व मीडिया पण त्याच बाबीमध्ये प्रयत्न करतोय. परंतु आता कमी वेळेमध्ये तुम्ही मुख्यमंत्र्यांसमोर कोणते मुद्दे मांडणार आहात किंवा त्या ते मांडण्यासाठी तुमची तयारी काय केली आहे तुम्ही?
एक तर अँब्युलन्सचा मुद्दा सगळ्यात पहिल्यांदा मांडणार आहे. पाडा तिथे रस्ता, ब्लड स्टोरेज युनिट, blood storage unit, डॉक्टरांची स्पेशलिस्टची अपॉइंटमेंट, त्यांना जास्त पैसे, म्हणजे मेळघाट पॅटर्न, त्यांना मी मेळघाट पॅटर्न म्हणूनच सांगणार आहे, कारण ते मेळघाट पॅटर्न म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अंतर्भूत लक्षात येईल ताबडतोब, एका वाक्यात लक्षात येईल की मेळघाट पॅटर्न आपल्याला राबवायला पाहिजे.
बरोबर. बर. हम्म. त्यांच्या लगेच लक्षात येईल. हम्म. हम्म.
आणि नागपूरच्या जवळच मेळघाट आहे, त्यामुळे काही वर्षापूर्वी हाच मेळघाट पॅटर्न वापरून आपण नागपूर मेळघाटमध्ये मृत्यूदर कमी केला होता, तर त्यांच्या ते पटकन लक्षात येईल आणि तितके ते सुज्ञ आहेत.
बरोबर. हम्म. बरोबर बरोबर.
आणि ए एन एमची पदं जी आहेत ती भरणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आम्ही एक जी आर काढला होता टास्क फोर्सच्या माध्यमातून, triple A plus C H O plus sarpanch. त्याचा अर्थ काय आहे की ट्रिपल ए म्हणजे ए एन एम, आशा, अंगणवाडी सेविका यांचं कॉम्बिनेशन, त्याच्याबरोबर सी एच ओ म्हणजे जो कम्युनिटी हेल्थ मध्ये काम करणारा डॉक्टर असतो तो, प्लस सरपंच, यांनी यांचं एक हे करायचं, पंचसूत्री करायची पंचसूत्री करायची आणि प्रत्येक सरपंचांनी आपापल्या गावामध्ये सॅम, मॅम, गरोदर माता, स्तनदा माता यांचा आढावा घ्यायचा.
ऑफिसर. हम्म. हम्म. युनिट एक. हम्म. हम्म.
माझ्या गावामध्ये सॅमचं मूल असेल तर ते सरपंचाला माहिती पाहिजे आणि सरपंचांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की बाबा त्याला त्याची आता काय परिस्थिती आहे.
बरोबर.
ते ते मूल मुलाचं वजन वाढते आहे की नाही वाढते, मॅमचं मूल असेल तर त्या मॅमचं मूल सर्वसाधारण गटामध्ये येते की नाही हे त्यांनी माहिती करून घेतली. माझ्या भागामध्ये किती स्तनदा माता आहेत आणि किती गरोदर माता याची कोणाची ईडीडी म्हणजे एक्सपेक्टेड ड्यू डेट कधी आहे याचा देखील चार्ट आपण तयार करतो.
बरोबर.
म्हणजे ह्या महिन्यामध्ये किती ईडीडी आहेत हे मला माहिती आहे nandurbarमध्ये, कारण ते कॉम्प्युटरवर कॉम्प्युटराईज सगळी सिस्टम आहे आणि केंद्र सरकारने तशा प्रकारचं पोर्टल तयार केलेलं आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
त्यामुळे ही सगळी तयारी आहे, फक्त ते त्याला मोटिवेट करणं गरजेचं आहे आणि त्यांनी ती चावडी वाचनमध्ये याचा आढावा घेणं क्रमप्राप्त आहे.
हम्म.
आणि जर समजा एखाद्या गावामध्ये no SAM child, no MAM child किंवा सगळ्या माता ह्या सुरक्षित असलेल्या असेल तर त्याला वेगळा एक निधी द्यावा, अशा प्रकारचं आम्ही सजेस्ट केलंय टास्क फोर्सच्या मीटिंगमध्ये. ऑफकोर्स ही मीटिंग ह्याच्या अगोदर झाली होती आचारसंहितेच्या, त्यामुळे त्याच्या इम्प्लिमेंटेशनला आता ती इम्प्लिमेंट करायला सांगितली.
हम्म. बरोबर. म्हणजे टास्क टास्क फोर्स जो आहे तो मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर पुन्हा एकदा सक्रियपणे कार्यरत झालेला आहे आणि तुमच्या नेतृत्वामध्ये जसं तुम्ही मेळघाटमध्ये केलं, जसं तुम्ही पालघर जिल्ह्यामध्ये केलं, त्या पद्धतीनेच आता nandurbar किंवा संपूर्ण महाराष्ट्राचं जे चित्र आहे ते येत्या काही वर्षांमध्ये आपल्याला बदललेलं दिसेल. खास करून जे बालकांचा मृत्यू होतोय कुपोषणामुळे असेल किंवा इतर अन्य कारणांमुळे, ते आपल्याला बदललेलं दिसेल, नक्कीच बदललेलं दिसेल. आणि Mumbai Outlook आणि आमच्या प्रेक्षकांचा तुम्हाला ह्या कार्याबद्दल सतत सहभाग असणार आहे. कोणत्याही प्रकारचं आमच्याकडून जर काय करा म्हणजे काय योगदान जर द्यावंसं वाटलं, तुम्हाला असं वाटलं की आमची गरज आहे, तर नक्कीच आम्ही तिथे तुमच्यासोबत उभे राहू. आणि अपेक्षा आहे की तुम्ही देखील आमच्यासोबत असेच उभे राहाल आणि आपण मिळून हे महाराष्ट्राचे चित्र जे आहे ते बदलण्यासाठी प्रयत्न करू. तुर्तास सर Dr. Deepak Sawant यांचे आपण आभार व्यक्त करूयात. केवळ मुंबई आउटलुकच्या मंचावर आलेत, आम्हाला इंटरव्ह्यू दिला, वेळ दिला त्याबद्दलच नाही, तर ते जे काम करतायत त्या कामाबद्दल देखील त्यांचा आभार व्यक्त करणं गरजेचं आहे. सर पुन्हा एकदा आभार व्यक्त करूया आणि आपण इथेच थांबूया आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.